नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी माढा तालुक्यातील होळे या गावातील शुभम भोरे या माझ्या तरुण शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे आणि माझ्यासोबतच ॲग्रिकॉस कंपनीचे अजय आदाटे साहेब आहेत. खरं तर इथे येण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे शुभम भोरे गेल्या 5 वर्षापासून डाळिंबीचं पीक घेतात आणि डाळिंबीच्या पिकामधून एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पादन ते घेत असतात सातत्यानं. कशा पद्धतीची त्यांची शेती आहे, कशा पद्धतीने त्यांनी यावर्षी या डाळिंबीचं नियोजन केलेलं आहे, हे मला सगळं जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी सध्या मी शुभम याच्या शेतामध्ये आहे. शुभम, नमस्कार.
नमस्कार सर.
पहिल्यांदा सांगा की शेतीकडे कसं काय वळालाय? तरुण शेतीकडेच वळत नाहीत.
शेतीमध्ये लहानपणापासूनच छंद होता शेतीचा.
बर.
आणि आवड बी होती, खूप होती आणि शेती बी चांगली होती.
बर.
वडिलांनी चांगली शेती जोपासल्यामुळं खूप छंद लागला होता.
बर. बर.
शाळेत नको नको वाटायचं, शेती खूप आवडायची पहिल्यापासूनच.
<laughs> बर.
हां, आणि उत्पन्न पण जास्त मिळत होतं ना, त्याच्यामुळं शेतीत खूप आनंदाने आणि काम करू वाटायचं.
की बर. किती झाले शिक्षण, किती झाले तुमचं?
शिक्षण 12वी झालेलं आहे. सायन्स.
12वी झालेलं आहे.
हां.
मग शेती कधीपासून करताय?
शेती 7वी 8वीपासून शेती करू वाटत होती.
बर.
हां, पण वडील म्हणलं होतं 12वीपर्यंत तर शिक्षण घे, डिग्री घे, पुन्हा बघू शेतीचं.
<laughs> बर.
पण काय शिक्षण नको वाटलं, शेतीच खूप आवडायला लागली, त्याच्यामुळं शेतीतच पुन्हा वळण घेतलं.
बर. किती एकर जमीन आहे तुम्हाला?
टोटल सगळे 12 एकर जमीन आहे.
12 एकर.
हां, आता सध्या 5-6 एकर डाळिंबच आहे आणि बाकीचा ऊस आहे.
आता काय 12 एकरात सगळं? बर. बाकीचा ऊस आहे.
हां,
बर. मग आता काय डाळिंब बरं वाटतंय का ऊस बरं वाटतंय?
डाळिंबच बरं वाटते आता.
बर.
पूर्ण पुढच्या वर्षी तर सगळा ऊस काढून डाळिंबच लावू वाटायला लागले.
बर.
इतकं उत्पन्न झालेलं आहे डाळिंबानं.
बर. आता आपण ज्या प्लॉटमध्ये बसलो हा किती एकराचा प्लॉट आहे आणि साधारण कोणती व्हरायटी लावली तुम्ही?
हा साधा भगवा लावलेला आहे.
साधा भगवा लावलेला आहे.
हां, आता हे प्लॉटमध्ये बसलो, हा 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि इथून 1 किलोमीटर अंतरावर 3 एकराचा प्लॉट आहे.
बर. बर.
हां,
साधारण आता हे कधी आहे छाटणी, कधीची आहे जी सेटिंग चांगल्या पद्धतीनं झालं याचं?
डिसेंबरमध्ये छाटणी केली ती आणि जानेवारी एंडिंगला पहिलं पाणी सोडलं होतं.
बर. रोप किती वर्षाची आहे ती?
रोपं हे चौथं तरी पीक आहे.
चौथं पीक आहे.
हां,
बर. साधारण कसं नियोजन केले, कितीचं अंतर ठेवले मध्ये आणि?
अंतर दोन्ही ओळीच्या मध्ये 13 आणि दोन्ही रोपाच्या मध्ये 7 फूट अंतर आहे.
7 फूट अंतर आहे.
हां, हा 1.5 एकरामध्ये 600 झाडं आहेत.
बर. साधारण 4 वर्ष झालं तुम्ही उत्पादन घेताय, साधारण कशा पद्धतीनं चाललं, म्हणजे रेटचं वगैरे सगळं गणित जुळतंय का?
जुळते की रेट बी साधारण 3-4 वर्ष झालं रेट चांगलाच मिळते आम्हाला. 100 प्लस रेट दरवेळेस मिळालेला आहे.
बर. बर.
हां,
बरं. आणि आता जे सेटिंग झालंय सगळं भरपूर सेटिंग दिसतंय, असं सेटिंग ह्यापूर्वी कधी झालं होतं का?
झालं नव्हतं, पहिल्यांदा झालेलं आहे सेटिंग. ह्यावेळेस झालं होतं पण इतकं झालं नव्हतं, कमी झालं थोड्या प्रमाणात.
पहिल्यांदाच. बर. बर. बर.
ह्या वेळेसच जास्त सेटिंग झालेलं आहे.
मग आता ह्या वेळेस अडचण काय आली बाग मोठी करताना, किंवा ही जी फळं आहेत ती आणताना ह्यावेळेस अडचणी काय आल्या?
अडचण काय नाही, फक्त सेटिंग काय झालं होतं, 250 प्लस सेटिंग झालं होतं.
बर.
पहिल्यांदाच असं झालं होतं, ह्यावेळेस कधी झालं नव्हतं.
बर.
साहेब म्हणले होते 100 प्लसच ठेवा सेटिंग, तरी ह्या बागावरचं आम्ही 150-150 फळ तोडून टाकलेलं आहे.
बर. म्हणजे 150 फळ तोडून सुद्धा एवढं सेटिंग आहे.
तोडून टाकून सुद्धा एवढं फळ राहिलेलं आहे.
बर.
साईजसाठी प्रॉब्लेम लागला म्हणून साहेब म्हणलं होतं तोडून टाका, तर आम्ही 150 फळ एका झाडाचं तोडून टाकलेलं आहे.
बर. बर. बर.
टोटल.
150 फळ तोडून.
हां, 250 फळ टोटल बागेवर प्लस सेटिंग होतं, 250 प्लस.
बर.
आता सगळ्यात महत्त्वाचं डाळिंबी उत्पादक शेतकऱ्यांपुढे सगळ्यात मोठी अडचण असते ती म्हणजे तेल्या, कुजवा. तर अशा पद्धतीचा काय प्रादुर्भाव झाला होता का बागेवर आणि ते कसा कंट्रोल केला?
झाला होता ना, पावसामध्ये झाला होता. मेच्या पहिल्या पावसातच थोडं थोडं कुठेतरी डाग दिसायला होतं. तर आम्ही साहेबांशी फोन केला आणि ॲग्रोकॉस कंपनीचं शाडोफाय आणि कंबोज त्यांनी हा हात दिला. 2च दिवसात आमचा तेल्या पूर्णपणे जळून गेला.
2 दिवसात तेल्या जळाला.
हा, 2 दिवसात जळला. खूप औषधाचा रिझल्ट आहे त्यांच्या.
आता ही फळ आहे, आता ही जे आहे ह्याला तेलानं अटॅक केला होता, ह्यावर तुम्ही शाडोफाईट आणि कंबोजचा हात घेतला होता.
हा, तेलानं. घेतला होता आणि 2 दिवसातच पूर्ण
2 दिवसात हे पूर्णपणे जळाले आणि सुकं पडले. म्हणजे आता तुम्हाला तेलकट कुठं दिसत नाही.
सुकं पडले, जळून गेले. दिसत नाही, दिसत नाही. पूर्णपणे बागेवर बी नाही कुठं सुद्धा तेलकट.
तेलकट कुठं बागेवर पण दिसत नाही. आता मी आल्यापासून बघतोय बागेवर कुठं तेलकट वगैरे दिसत नाही, बाग एकदम क्लिअर झाली.
दिसत नाही, दिसत नाही, पूर्णपणे जळून.
आता ह्या तुलनेत आसपासच्या जर ज्या बागा आहेत त्या आसपास परिसरात तेलाचा कसा प्रादुर्भाव आहे, अटॅक वगैरे कसा?
90% प्रॉब्लेम सगळ्या गावात आलता आमच्या.
सगळ्या गावात आले होते.
पूर्णपणे तेलाचा प्रॉब्लेम आलता.
बर.
हा, ते पूर्ण म्हणजे बागा फेलच गेले ते.
बर.
हा, गेल्या वर्षी नव्हता एवढा.
गेल्या वर्षी काय तेला वगैरे? ह्या वर्षी पहिल्यांदाच तेलाचा प्रॉब्लेम.
पहिल्या तेलाचा प्रॉब्लेम ह्याच वर्षी आलेला आहे आम्हाला.
आता बरेच जण म्हणतात की तेलाला औषधच नाही प्रॉपर, कुठलं काम करत नाही तेल्यावर. तुम्हाला कसा अनुभव आला ॲग्रिकॉस?
नाही नाही, औषध काम करतेच की. खालनं जर मुळी जर चांगली असेल, खालनी झाडाची क्षमता जर चांगली असेल तर तेला शक्यतो येऊ शकत नाही.
बर.
मुळीसाठी बी आम्ही खूप काम केलं ना मुळीसाठी.
म्हणजे निमॅटोड होता तुमच्यामध्ये, मुळीला गाठी झाल्या होत्या.
निमॅटोड होता. थोड्या तुरळक प्रमाणात थोड्या थोड्या गाठी झाल्या.
बर, काय केलं मग तुम्ही?
ते यांचा ॲग्रोकॉसमुळे वेल्टनॉट आणि अंडी आणि मायकॉस हे सोडलं होतं मुळीसाठी.
बर. मायकॉस माहिती बारक भरणीमध्ये येतं ते मायकॉस, त्याला विल्ट not.
हा, वेल्टनॉट ते लिक्विड मध्ये येतं.
लिक्विड मध्ये येतं ते अंड्यामध्ये भिजू घातलं होतं.
अंडी हा 12 तास भिजू घालायचं आणि दुसऱ्या दिवशी सोडलं होतं. तर त्याचा 2 दिवसात रिझल्ट नेमॅटोडच्या गाठी फुटून पूर्णपणे पांढरी मुळी सगळी चालू झाली ती.
पांढरी मुळी सुरू झाली होती चांगली.
सगळ्या वर प्रमाणात सगळ्या पांढऱ्या मुळे दिसायला लागल्या आम्हाला 2 दिवसात.
बर. आता एवढं सगळं झाडं ट्रेस मध्ये गेली असतील, त्यासाठी काय केलं होतं?
झाडं ट्रेस मध्ये गेली तर त्यासाठी काय केलं होतं, पाणी बी प्रमाणात जिथं 2 तास चालू होतं पाणी तिथं 4 तास सोडायला लागलो, पाणी वाढवलं आणि सिलेबस म्हणून आणि एक्ट्रा कीटकनाशक दोन्ही मिक्स करून ड्रीप मधून सोडलं. तर त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळाला. आणि आणि Syllabus वरून बी स्प्रे घेतला होता, वरून बी स्प्रे घेतला होता.
सिलेबसचा पण चांगला मिळाला तुम्हाला result.
तर 3 ते 4 दिवसानंतर नवीन नव्हती फुटून पूर्णपणे हिरवी पानं झाली ती.
आता तेल्याचं हे सगळं औषध घेऊन तुम्ही साधारण मला वाटतं 1.5-2 महिने झाले असतील.
हो, 2 महिने होऊन गेले.
आता बऱ्याच वेळा काय होतं, तेलाचं औषध मारलं की तेल्या जळतो, मात्र परत फळाला दुसरे डाग वगैरे सुरू होतात अनेक वेळाला.
नाही, नवीन स्पॉट आलेच नाही.
तसं काय आहेत का नवीन स्पॉट वगैरे फळाला?
नवीन स्पॉट आलेच नाही. ज्यावेळेस यांचं औषध आणलं 15 दिवसाच्या फरकावर आम्ही औषध मारलं होतं. तर नवीन तेलाचा एकही डाग पुन्हा दिसला नाही आम्हाला, आणि डांबरे बी दिसला नाही आणि कुजवा बी दिसला नाही.
बर. म्हणजे आता
चांगला 100% औषधाचा रिझल्ट आहे.
आता साधारण हार्वेस्टिंग कधी होईल मालाची?
हार्वेस्ट एक महिना लागेल अजून.
1 महिना लागेल. आता हे 1.5 एकराचं म्हणताय?
हा, नाही सगळं.
नाही नाही, टोटल आता आपण ज्या बागेत बसलोय, बाकीचं वर आहे तुमचं क्षेत्र, आता आपण ज्या बागेत बसलो ते 1.5 एकर आहे.
1.5. 1.5 एकर आहे.
काय साधारण अपेक्षा आहे तुम्हाला इथून उत्पादनाची, किंवा किती माल जायला असं वाटतंय आता?
टोटली माल तरी 24-25 टन माल उतरेल.
24-25 टन माल उतरेल म्हणजे चांगल्या पद्धतीने
चांगल्या पद्धतीने उतरेल आणि भाव बी चांगला भेटेल असं वाटतंय.
भाव पण चांगला मिळेल, चांगलं उत्पादन मिळेल असं वाटतंय. आता ॲग्रिकॉसचे अजय आदाटे साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
खरं तर बऱ्याच वेळा काय होतंय की डाळिंब उत्पादक शेतकरी म्हणले की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तेल्याचा असतो. पण आता ॲग्रिकॉसचा आम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलाखतीमधून बघितलं की ॲग्रिकॉसचे शॅडोफाईट आणि कंपोज हे जर औषध सोडलं तर तेल्या बऱ्यापैकी कव्हर होतोय असं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. यापूर्वी पण अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितले आणि आता स्वतः शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितले. काय नक्की कशा पद्धतीचं काम करतंय <clears throat> शॅडोफाईट आणि कंपोज तेल्यासाठी प्रॉपर कसं काम करते, काय आहेत घटक काय आहेत?
ॲक्च्युली तसं जर सांगायचं गेलं तर बऱ्याच कंपनीवाले असे आहेत की बाटली एक असते आणि त्याच्यात औषध दुसरंच असतं आणि सांगितलं जातं की नाही ते तेल्यावर औषध करतंय, काम करतंय. आणि प्रत्येकजण आज एखादी बाटली घेतो आणि हे आमचं तेल्यावर औषध काम करतंय म्हणून शेतकऱ्याला सांगतो आणि बरेच वेळेस शेतकरी ते औषध मारतात. मग 2000 पासून 5000 रुपयेपर्यंत अशा त्याच्या किमती असतात आणि औषध मारलं की शेतकऱ्याला तेवढ्यापुरतं 2 दिवसाचे रिझल्ट दिसतात आणि 4 दिवसांनी 5 दिवसांनी वातावरण बिघडलं की परत तेलाचा अटॅक आहे असा चालू होतो. शेतकरी मग डोक्याला हात लावून बसतो की अरे चुकलं आपलं, आपण हे केलंय पण आता पुढे काय अडचणच आहे सगळी. तर हे न करता शेतकऱ्याला एक प्रॉपर आठवड्याभराचं शेड्यूल जर व्यवस्थित शेतकऱ्यांनी आज केलं की जसं आपल्याला डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर आठवड्याभराच्या 5 दिवसाच्या गोळ्या देतो,
डोसच देतो एक, एवढं 5-6 दिवसाचा डोस पूर्ण करा.
बरोबर. त्याच पद्धतीनं ॲग्रिकॉसनी गेल्या 10 वर्ष काम करून एक प्रॉपर पद्धतीचा ह्याच वर्षी डोस बनवला. आतापर्यंत औषधं होती, मागं पण आपली होतीच, आम्ही पण असंच करायचो, हे औषध मार मग तुला रिझल्ट येतील. आमचा पण तोच प्रॉब्लेम व्हायचा की मारायचं आणि परत 4 दिवसांनी आहे असं यायचं. पण आज आपण एवढ्या प्रॉपर पद्धतीमध्ये आलोय की एवढं शेड्यूल 7 दिवसाचं तुम्ही व्यवस्थित करा, 100% तुमचा तेल्या कंट्रोल होईल.
होय, ही म्हणते तसं काही नवीन नवीन फळांना वगैरे काय अटॅक कारण या बऱ्याच वेळा ह्यापूर्वी औषध मारलं की 4-5 दिवस कंट्रोल दिसायचा आणि परत अजून कुठं तेल्या
नवीन स्पॉट आलाच नाही परत. नवीन स्पॉट पण उमटलाच नाही आमचा.
म्हणजे शेतकऱ्याला रिझल्ट आहे तसा.
शेतकऱ्याला, ह्याच शेतकऱ्यांना जाऊ द्या, हे शेतकरी सुद्धा आपल्याकडे व्हिडिओ बघूनच आलेत. म्हणजे जसा की आपण एबी मराठीच्या माध्यमातून, ॲग्रिकॉसच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ एक जुना केला होता 1.5-2 महिन्याखाली आणि तो व्हिडिओ बघूनच त्यांच्या वडिलांनी मला फोन करून ह्यांना सांगितलं आणि तो व्हिडिओ बघूनच आलेत. म्हणजे कुणाला तरी रिझल्ट आल्यानंतर म्हणजे म्हटलं जातं आपल्याला की चमत्कार दाखव मग ती नमस्कार घातला जातो. असा चमत्कार तेल्या थांबवण्याचा हा ॲग्रिकॉसने केलेला आहे. म्हणून आज शेतकरी स्वतः परत येऊन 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 आपल्याला ते त्या पद्धतीने शेड्यूलमध्ये करतायत. आणि मला शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, कुठल्याही एका औषधावर डिपेंड राहू नका. 100% शेड्यूल व्यवस्थित जर केलं तर 100% आज तेल्या कंट्रोल होतोय. फुगवणीसाठी त्याला मदत होईल, शायनिंगसाठी मदत होईल. निश्चितच ह्याचा सगळ्याचा परिणाम की झाड वाढ एकदम व्यवस्थित होऊन प्रतिकार क्षमता वाढेल आणि रेट 100% हा शेतकऱ्याला चांगला मिळेल.
म्हणजे आता तुम्ही काय जे शेड्यूल बनवले ते निमॅटोडसाठी पण काम करते बरोबर, प्रत्येक झाडाला ट्रेस जातोय आणि प्लस झाडातला जो काही तेल्या, करपा, कुजवा ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होते त्या.
तर आता इतर जे शेतकरी तेल्याग्रस्त आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल कंपनीच्या वतीने?
मी सगळ्या शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की कुठल्याही एका औषधावर विश्वास ठेवू नका. जे बुरशीनाशकं आहेत ती बुरशीनाशकं मी आता सकाळीच हे एक जणाचं बघत होतो की पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यानंतर पाऊस थांबलाय आणि दर एक दिवसाआड स्प्रे करा म्हणून असं तो माणूस त्या शेतकऱ्यांना सांगत होता. तर हे चुकीचं आहे. जेवढे तुम्ही बुरशीनाशकांचे जास्त स्प्रे करचाल तेवढा झाडावर ट्रेस येतो. झाडावर ट्रेस आला की झाड परत आजारी पडतं आणि त्याची फुगवण अजिबात होत नाही. तर अशा न गोष्टी करता आपण ॲग्रिकॉसनी एक रॉबिनहुड नावाची टेक्नॉलॉजी आपण देतोय. ह्याच्यामध्ये 2 स्प्रे आणि 2 ड्रीप हे केल्यानंतर तिसरं आपल्याला ट्रेस घालवण्यासाठी ड्रीप वॉटर सिलेबस सोडायचं आहे आणि वरनं सिलेबस मारायचं आहे. ह्या तीनच गोष्टी शेतकऱ्याला एकदम प्रॉपर पद्धतीनं करायच्या आहेत. आणि मला असं वाटतं की या तीन गोष्टी जर आठवड्याभरात शेतकऱ्यांनी केल्या 100% सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
तर हा सगळे प्रॉब्लेम
त्याचा बुरशीनाशकाचा खर्च मी तर सांगत नाही, स्वतः शेतकरी सुद्धा सांगतील. बाहेरची मार्केटमधली जी औषधं सगळ्यात भारी येतात ती मार्केटमधली औषधं त्यांना मारायला लागत नाहीत. 2-2, 3-3 हजार रुपयाचे स्प्रे करायला लागत नाहीत आणि त्याच्यावरचा शेतकऱ्याचा स्प्रेचा खर्च कमी तर होतोयच, झाडावर बुरशीनाशकाचे स्प्रे कमी जात आहेत. आणि झाडावर बुरशीनाशकाचे स्प्रे जर कमी गेले तर झाड ट्रेसमधनं बाहेर येत आहे. आपण बघू शकता की इथं जे पान आहे हे पान सुद्धा एवढं सुंदर आहे की ह्या पानावर सुद्धा 4 बोटाच्या आसपासचं आपल्याला हे पान आहे आणि ह्या पानावरच्या शिरा पूर्णपणे दिसत आहेत.
ट्रेस नाही, ट्रेस नाही म्हणून दिसत.
ज्यावेळेस एखादा बॉडी बिल्डर आपली बॉडी दाखवतो त्या पद्धतीनं पानावरनं जर पानांनी शिरा दाखवायला चालू केल्या तर त्या झाडावर तेलकट येत नाही, असा आमचा 10 वर्षाचा स्वतःचा अनुभव सांगतो. आणि हे स्वतः शेतकरी आता बघतायत. त्यामुळं झाडावर जर तेलकट नसेल, झाडावरचं तेलकट कमी झालेलं असेल आणि पान पूर्णपणे हिरवा असून शिरा जर दिसत असतील तर ह्याला टेक्नॉलॉजी म्हणतात आणि ही टेक्नॉलॉजी ॲग्रिकॉसनी डेव्हलप केली आहे. म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही एका औषधावर डिपेंड न राहता एक टेक्नॉलॉजी आठवड्याभराची वापरा, निश्चित तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतील आणि त्याची रिझल्टची हमी हे ॲग्रिकॉस स्वतः त्यांना देऊ इच्छित आहे.
निश्चितपणे ॲग्रिकॉस हमी देते, तुम्हाला अनुभव आहे, आता तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना सांगाल मी, तेलकट आलं की हीच फवारणी मारावी, पूर्णपणे तेलकट कंट्रोल होते, डांबरी कंट्रोल होते, कुजवा कंट्रोल होते.
बऱ्याच जणांना वाटेल की साहेबकडे बसलेत म्हणून तुम्ही असं म्हणला.
नाही नाही, आम्हाला मला खरा अनुभव खरंच आलाय म्हणून तर सांगतो.
खरंच अनुभव आलाय का किंवा-
हा, 15 दिवसाच्या फरकाने 2 फवारण्या केल्या त्या, परत नवीन तेलकट उमटलं नाही, डांबरी उमटलं नाही, कुजवा उमटलं नाही.
त्यापूर्वी तुम्हाला कधी असा अनुभव?
या म्हणजे तेलकट आलं नव्हतं, पहिलीच वेळ होती आमची तेलकटीची आणि त्यामुळं असा प्रॉब्लेम झाला आमच्या बाग.
पहिलीच वेळ होती, ठीक आहे. तर हे शेतकरी आहेत, स्वतः ॲग्रिकॉसचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांनी टेक्निकल बाजू यांना सगळ्या समजावून सांगितलेल्या आहेत. एकदम चांगल्या पद्धतीची बाग आली होती या तरुण शेतकऱ्याची, चांगल्या पद्धतीचं सेटिंग आहे, चांगल्या पद्धतीची बाग आहे, सशक्त बाग आहे. मात्र तेल्यानं मेच्या पावसामध्ये अटक केल्यानंतर प्रश्न होता तुमच्यासमोर काय करायचं. त्यावेळेस ॲग्रिकॉसचा पॅटर्न त्यांनी पाहिला सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी तो सगळं शेड्यूल जे आहे ते ॲग्रिकॉसचं ते वापरलेलं आहे.
वापरलं.
त्यानंतर त्यांना सुद्धा रिझल्ट आलेला आहे. शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की तुम्हाला जर का अशा पद्धतीचे प्रॉब्लेम येत असतील तर ॲग्रिकॉसचं शेड्यूल एकदा बघा. तुमच्या शेतामध्ये सुद्धा शेतकरी आले आणि स्वतः बघून गेले तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. यांच्या शेतामध्ये या, यांनी कशा पद्धतीनं हे सगळं शेड्यूल वापरून त्यांचे तेल्या जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, नष्ट करण्याचाच प्रयत्न केलेला आहे, ते बघा. आणि अधिक माहिती तर तुम्हाला याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर आपण इथे एक नंबर देतोय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला अधिक माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.